अशा प्रकारचे चटपटीत स्नॅक्स जर आपण घरीच बनवून ठेवले तर मुले बाहेर खायला का बरं जातील? तर नमस्कार, मी वैशाली, mi gruhini चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इथे जे आहे ते रव्यापासून आणि मैद्यापासून मुलांना चटपटीत असे खाऊ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा दीड वाटी मी हे मैदा जो आहे तो घेतलेला आहे. या वाटीचं प्रमाण केलेलं आहे. दीड वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा जो असतो आपला तो मी इथं घेतलेला आहे. तर आता इथं बघा मी थोडासा गरम मसाला, थोडासा जिरा पावडर, थोडासा धना पावडर, हातावर चोळून ओवा घेतलेला आहे आणि आपलं जिरा जो आहे अखंड जिरा तो पण जिरा इथं टाकलेला आहे. थोडं सोबत तिखट टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि वरून तेल जे आहे ते तीन चमचे टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने तेल जे आहे ते न कडवताच इथे मी घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने याचं सर्व जर आहे ते एकजीव असं मिक्स म्हणजे असं मिश्रण करून घ्यायचं आहे. नंतर लागेल इतपत पाणी घालून आपण याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं फारसा सैलसर आपण गोळा जो आहे तो याचा मळणार नाही, असं घट्टसरच आपण याला दाबून दाबून प्रेस करून गोळा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. आता गोळा आपला मस्त बनवून झालेला आहे. त्यावरती एक चमचा तेल जे आहे ते मी इथं टाकलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. आणि त्यावरतीच आता आणखीन मी जरासं गोळा जो आहे तो मळून घेत आहे. आणि नंतर आपण एखादा रुमाल किंवा कॉटनचं कापड जे आहे ते ओलसर करून यावरती आपण पंधरा मिनिटासाठी हे भिजण्यासाठी म्हणजे पीठ जे आहे ते आपलं मुरण्यासाठी म्हणजेच आपण तिथं इथं जो रवा वापरलेला आहे तो फुलण्यासाठी एक पंधरा मिनिटं आपण याला रेस्टसाठी ठेवून द्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर इथं तुम्ही बघू शकता परत आणखीन मी थोडंसं जे पीठ आहे ते असं मस्त म म्हणजे आता मी मळून घेत आहे. असं मुलायम आपण असं करून घेत आहे जेणेकरून आपल्याला त्याची पोळी लाटता यावी अशा पद्धतीनं. तर इथं तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटानंतर रवा खूपच छान फुलला आहे व्यवस्थित असं मी आता इथं मळून घेतलेला आहे. एक दोन मिनिटं आणखीन याला आपण मळून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही. आणि पीठ जे आहे ते छानच असं आपलं भिजलं जातं. आता त्या पिठाचा मी इथं तीन उंडे पाडून घेतलेले आहेत, इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आणि याची आता आपण चपाती लाटून घ्यायची आहे, चपाती म्हणा अगर पोळी म्हणा. इथं आपली चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. व्यवस्थित पातळ अशी चपाती आपण लाटून घ्यायची आहे, जेणेकरून चपाती आपण पातळ लाटली की कडकडीत आणि खुसखुशीत आपले जे वेपर्स आहेत म्हणजे आपले जे स्नॅक्स आहेत ते तयार होतात. तर इथं यांना तुम्ही कोणत्याही प्रकारचा शेप देऊ शकता. इथं मी ट्रँगल शेप दिलेला आहे. तुम्हाला हवे असेल तर चौकोनी आणि इतर कोणता तुम्हाला लांबट वगैरे जर शेप हवा असेल तर तुम्ही देऊ शकता. हे एकत्रच कट करून तुम्ही ठेवून एकत्रच तुम्ही तळू देखील शकता, चिकटत वगैरे काही नाही. तर फारसा वेळ लागत नाही, लगेचच एक पाच मिनिटात म्हणजे पहिली बॅच आपली तयार म्हणजे तळून जे आहे ते तयार होते. लगेच दुसरी बॅच मी इथं टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं अगदी मोकळे आणि सुटसुटीत असे तळले जातात. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित हे जे आहे ते मी तळून घेतलेले आहेत स्नॅक्स आपले. आणि त्यावरती आता मी पेरी पेरी मसाला इथं टाकलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास मॅगी मसाला टाकू शकता किंवा आपलं घरचं तिखट जे आहे ते सुद्धा यावरती थोडंसं भुरभुरू शकता, नाही टाकलं तरी चालेल. अशा पद्धतीनं स्नॅक्स जे आहे ते तयार झालेले आहे. एक वेळेस ट्राय करून नक्की बघा. असं खुसखुशीत स्नॅक्स आपण घरीच बनवून आपल्या मुलांना दिलं तर मुलं का होऊन बाहेर जातील. असे हे स्नॅक्स जे आहेत पंधरा दिवस टिकतात. एका डब्यामध्ये हवा बंद करून तुम्ही ठेवलात तरी चालेल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.